Bharatiya Janata पार्टीच्या हर घर तिरंगा या देशव्यापी अभियानाअंतर्गत यंदाचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जाणार आहे. या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी व भाजपा मोखाडा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी बुधवारी सहा ऑगस्टला भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय मोखाडा येथे जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत, खासदार हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, भाजप नेते संतोष चोथे यांच्या मार्गदर्शनानुसार तालुका भाजपाच्या बळकटीसाठी विभागावर प्रतिनिधित्व बहाल करत नवनियुक्त करण्यात आले आहेत. जिल्हा सरचिटणीस ज्योतिताई भोये, मोखाडा तालुका अध्यक्ष मिलिंद झोले, जिल्हा चिटणीस विठ्ठल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या सरचिटणीस तथा महामंत्रीपदी प्रतीक पाघारे, नामदेव पाटील, उपाध्यक्षपदी किशोर भवारी, देविदास निसाळ, एकनाथ झुगरे, भालचंद्र काळे, हनुमंत पादीर, लीना कोडिलकर, नरेंद्र चौधरी, चिटणीसपदी भास्कर चौधरी, भास्कर देवळे, रमेश झुगरे, पांडुरंग कातवारे, आशा खेताडे, रामदास पढेर, कोषाध्यक्ष जनार्दन गभाळे, आदिवासी आघाडी अध्यक्ष हरिचंद्र जाधव, कृषी आघाडी अध्यक्ष एकनाथ पवार, मीडिया प्रमुख जगन पाटील, मोखाडा शहर अध्यक्ष गणेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष शीतल घाणे, युवा मोर्चा अध्यक्ष भूषण फाळके, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्षपदी विठ्ठल वाघमारे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्षपदी जावेद फकीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घोषित केलेली ही कार्यकारिणी तालुक्यात भारतीय जनता पार्टीला नक्कीच घवघवीत यश मिळवून देईल यात शंका नाही, असे प्रतिपादन भाजप मोखाडा तालुका अध्यक्ष मिलिंद झोले यांनी केले आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.